1,25,000 आणि खाजगी 49,000. खाजगीचं कस तरी मार्गी लागल, पण शासकीयची फार बंडाळ आहे साहेब. त्याच्यामुळं शिंदे साहेबांच्या काळातल्या योजना फडणवीस सरकार बंद करत आहे असा संदेश महाराष्ट्रामध्ये जाता कामा नये. याकरिता ही योजना जिवंत राहिली पाहिजे आणि शिंदे साहेबाचं नाव अजरामर झालं पाहिजे, अजरामर राहिलं पाहिजे. या पोरांना वाऱ्यावर सोडणार नाही असं शिंदे साहेबांनी वचन दिले आणि या पोरांना आम्ही कायमस्वरूपी रोजगार त्याच आस्थापनेमध्ये देऊ अशा प्रकारचं वचन दिले. ते वचन जरा वाजवून दाखवतो बेटा. शिंदे साहेबांचा व्हिडिओ काढा, काढा पटकन. एक 5 मिनिट वेळ, म्हणजे आपल्याला घाई नाही ना फार. तुम्ही फक्त शिंदे साहेबाचा आहे का इकडा?
लाडक्या भावांचं कधीपासून प्रेम आलं? सगळे तर भाऊ गेले निघून, पण बोललो लाडक्या भावाला पण आम्ही करणार.
हा, बंद करा हे बाकी.
देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला.
नाही, पूर्ण आहे का सर?
आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल.
अर्धा मिनिटच
कुठल्या सरकारने केलं होतं सांगा?
ट्रेनिंग करतील. आता देवेंद्र फडणवीसनी पण हेच बोललंय, मंगल प्रभातनी पण तेच बोललंय. वाजून दाखवू का?
याचे मंत्री कोण आहेत? मंगल प्रभात
मंगल प्रभात, मंगल प्रभातचं वाजून दाखवू का? तो काय देवेंद्रच? हा साहेब, देवेंद्रच बघा.
आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा 10,000 रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे. 10 लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय, त्यातल्या जवळपास 1.5 लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक वर्षापर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं, आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील. काही कारणाने ते देऊ शकले नाही तर एक वर्षाचा अनुभव आपल्याकडे असेल त्याच्या आधारावर आपल्याला खाजगी नोकरी देखील करता येईल किंवा त्याचसोबत मोठ्या प्रमाणात आपल्याला एखादा धंदा देखील उघडता येईल.
ते आता मंगल प्रभातजींनी पण हेच बोललेलं आहे, 10 लाख. त्याच्यामुळं तुम्हाला बोलत असताना जरा थोडस माहिती व्हावं म्हणून तुमचा वेळ घेतला. तर आता आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे साहेब, या राज्यातल्या 1,25,000 शासकीय आस्थापनेमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्याला मुख्यमंत्री असताना शिंदे साहेब त्यांच्या काळातली ही योजना बंद पडणार नाही यासाठी आपणाला त्या सरकारमध्ये सहयोगी पक्ष आहोत आपण, थोडा आपला दबाव गट वाढवावा लागेल.
जरा थोडी धमकी द्यावी लागेल, जरा थोडस आपला शिवसैनिक जागा करावा लागेल. करावं लागेल का नाही भावानो? आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहात, आपण आनंद दिघे साहेबांचे शिवसैनिक आहात आणि बाळासाहेबांचा शिवसैनिक असा या लेकराला वाऱ्यावर सोडू शकत नाही. बाळासाहेबांचा शिवसैनिक या लेकराला असा धारातीर्थी पडू देणार नाही. हा आत्मविश्वास या अनाथांच्या नाथावर आमचा आहे. म्हणून आम्हाला फक्त भेटीचे सोपस्कार आता नको. आम्हाला राज्य मंत्रिमंडळाची परवाची जी कॅबिनेट आहे त्या दिवशी किंवा उद्या सोमवारी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, राज्याचे सचिव आणि राज्याचे त्या कौशल्य विभागाचे मंत्री या सर्वांची एक बैठक अधिकृतपणे आम्हाला लावून द्या. आणि ही विनंती आपण शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण करावी आणि आमची बैठक लावून आम्हाला ह्या लेकरावाला काय आमचं गाऱ्हाणं आहे, आमच्या 10 लोकांचं शिष्टमंडळ तिथं बोलवावं, त्या शिष्टमंडळासोबत तुम्ही असावं आणि शिंदे साहेबांच्या समोर आम्ही 10 शिष्टमंडळ मांडू, त्यांची काय अडचण आहे ते पण ऐकून घेऊ आणि त्याच्यामधला योग्य तो मार्ग या राज्यातल्या बेरोजगारांना जो नेपाळ डोळ्यासमोर तरळतोय ते चित्र बाजूला काढून टाकण्यामध्ये तुमची मध्यस्थी यशस्वी व्हावी अशा प्रकारची विनंती गोरस्ते साहेबांना मी आपल्या माध्यमातून, बाबांच्या माध्यमातून, या उपोषणार्थ्यांच्या माध्यमातून करतो. आणि यानंतर आपली तुम्ही बोलण्याच्या आधी जरा बाबांना आमचं थोडक्यात त्यांची जरा वाणी, जरा संत इथे संतांच्या भाषेमध्ये जरा त्यांना बोलू द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला जरा आश्वासित करा, दिशा द्या.
हॅलो, त्या ठिकाणी साहेब आपल्याला गेले 2-3 दिवस सातत्यपूर्वक या उपोषणाच्या अगोदरपासूनची पूर्ण कल्पना किंवा ह्या 36 जिल्ह्यातले युवक आहेत, ज्या भागातून हे मुलं आले त्या भागामधल्या लोकांना कामाची आवश्यकता आहे.
धन्यवाद.
वास्तविक पाहता यातले एक देखील मुलगा एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये कोणी बोललेलं नाही आतापर्यंत.
कारण खाल्लेल्या गोष्टीची जाणीव ह्या मुलांना आहे, बरोबर ना? माझी आपल्याला विनंती आहे की आपण त्यामध्ये खूप ताकदीचे आणि नाशिकमध्ये आपलं खूप चांगल्या पद्धतीचं वलय या ठिकाणी प्राप्त आहे. आपण कुठलीही ताकद लावा, कशी ताकद लावा, पण हे या मुलांचा हक्काची भाकर आज तब्बल 5 दिवस झाले ते मुलं उपाशी आहेत. आणि त्यांच्याकडे बघितलं तर आम्ही देखील उपाशीचं परिस्थिती आहे. फक्त आपल्याला विनंती आहे की आम्ही नाशिकला येत असताना आम्हाला काहीतरी वाटलं की नाशिकमध्ये जे अनेक संत महंत येतात आणि ते संत महंत येऊन आल्यानंतर या ठिकाणी त्यांचा देहाचा उद्धार होतो. एक आपली श्रद्धा आहे. म्हणजे राष्ट्रीय संत गाडगेबाबांनी वैराग्य संपन्न बागडेबाबांचा विचार डोळ्यासमोर ठेवत असताना तब्बल मी जानेवारी महिन्यापासून या मुलांच्यामध्ये कनेक्टेड आहे आणि आता सगळी व्यवस्था आपल्या मठामार्फत या ठिकाणी 5 दिवसाला चालूच आहे. अन्नछत्र चालू आहे, भात आमटी खातात मुलं, इथंच राहायची व्यवस्था केली आहे. पण आपल्याला विनंती आहे माझी, मी जास्त काय सांगणार नाही, पण आता तुम्हाला जर सांगायला गेलं त्या मुलांचं शिक्षण जर बघत असलं तर तुझं शिक्षण केलं,
माझं BSW MSW set आहे.
तुला काय वाटतंय, साहेबांना काय सांगावं असं वाटतंय साहेब?
साहेबांना आता सांगावंसं वाटतं की आमचं म्हणजे आमचं मानसिक बलात्कार केलेला आहे साहेब सरकारने. आम्हाला योजना काढायलाच नको होतं, पण हे काढली आणि आमचं पूर्ण आयुष्याचं वाटोळं करून टाकलं आहे पूर्ण. म्हणजे आता कुठं जायचं आणि कुठं राहायचं आणि कसं खायचं हे खूप बिकट परिस्थिती करून टाकली. याच्या अगोदर आम्ही एक म्हणजे कंत्राटी बेस पद्धतीनं काम करायचो साहेब. त्या कंत्राटी बेस पद्धतीनं कुठंतरी गावामध्ये नोकरी भेटतोय, त्या नोकरीच्या हिशोबानं आपल्याला सरकार देतोय. सरकार का वाऱ्यावर सोडणारा सरकार नाही, आपला देवाभाऊंचं सरकार आहे, देवाभाऊंचं आहे. त्याचबरोबर आपल्या शिंदे साहेबांचं सरकार आहे. पण शिंदे साहेबांचा आता कसं विचार झालाय काय नाही. शिंदे साहेब एवढे खराब नव्हते, संदीप साहेब एवढे खूप चांगले होते,
नाही नाही, म्हणणं काय आहे, शिंदे साहेबांनी जी योजना काढली होती.
बोल द्या, एक एक होत्या.
शिंदे साहेब खूप चांगले होते. पण आता कोणाची सावली पडली का कोणाची नजर लागली शिंदे साहेबाला, असं आमचं वाटोळं करण्याचा विचार करत आहे. शिंदे साहेबांचा आताही बी त्यांच्या प्रती आमचा प्रेम आहे होता, पण आता राहणार की नाही हे आता तुमच्यावर आहे.
तुम्हाला माझी विनंती आहे साहेब, कारण एवढं प्रेम आहे की ह्या सगळ्या मुलांचा जो विषय आहे त्या अनुषंगाने आपण एक ऑफिशियल जी भेट आहे किंवा ह्या मुलांचं उपोषणच्या दृष्टिकोन ठोस आता निवडणुका आहेत किंवा बाकीची कारणं आहेत, हे ह्या गोष्टीवर कसं मात करणार त्यावर तुम्ही शांत आणि संयमी पद्धतीने विचार करून, आता पाटील साहेबांनी चाकूरकर साहेब ते लातूरचे आहेत, आता राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक त्यामध्ये आहेत, पण मी माझ्या आध्यात्मिक क्षेत्रातून तुम्हाला सांगतो की माणसातला देव बघा असे म्हणणारे आपण आहोत.
गोरगरिबाचं लेकरू.
राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करत असताना आपल्याला विनंती आहे, कसंही करा, कुठल्याही वजनी पाणी द्या, पण ह्या मुलांना ह्या ठिकाणी पाणी मिळावं एवढीच मी तुमच्याकडे अपेक्षा करतो. याच्या व्यतिरिक्त जास्त काही बोलत नाही. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
घेणार आहे
राष्ट्रीय संत गाडगे महाराज आणि
तिकडे जाऊन घे.
ये नाही. आणि त्याच मार्गावर चालणारे बाबा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन चालू आहे. प्रथमतः पाटील साहेब, आपण बोलत होता, आपलं वक्तृत्व आणि आपली तळमळ आम्ही समजू शकतो, कारण मी सुद्धा या विद्यार्थी चळवळीतूनच मोठा झालेलो एक कार्यकर्ता आहे. आणि आपल्या नक्की काय समस्या आहेत, काय वेदना आहेत, ह्या काय वेगळ्या सांगण्याची आवश्यकता नाही. कारण रोजगार काय असतो, त्या रोजगाराची तळमळ काय असते आणि त्याची गरज काय असते याची जाणीव मला सुद्धा आहे. मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, एक लहान कार्यकर्ता आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो की हा एकमेव पक्ष असा आहे बाबा की काल आमचे सचिव आदरणीय मोरे साहेबांचा मला फोन आला, संजय मोरे साहेबांचा, की अजयजी तुम्ही मंत्री महोदयांबरोबर आहात आणि तुम्ही ताबडतोब आनंद कान्हेरे मैदानावर बसलेल्या सर्व आंदोलनकर्त्यांना भेट द्या, कारण ही सर्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना मानणाऱ्या विचारांची सगळी मंडळी आहे. मी काल आमच्याबरोबर आमचे मंत्री महोदय सुद्धा होते, आदरणीय दादासाहेब भुसे. इथे येण्याच्या आधी मी दादासाहेब भुसेंशी पण बोलणं झालं एवढ्यातच. मी त्यांना सांगितलं की मी त्या आंदोलनस्थळी चाललोय दादा. त्यांनी मला यातल्या काय त्रुटी आहेत काय त्याही समजून सांगितलं की अजय असा असा विषय आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची जी योजना होती, योजना 6 महिन्यांसाठी होती, मग त्याला एक्सटेन्शन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी 5 महिन्याचं दिलं. मग यात काय विषय आहे काय नाही हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, आपल्याला सर्वांना माहिती आहे. सत्ता तिथं शहाणपण असतं, बरोबर की नाही? परंतु मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, मी तुम्हाला यासाठी विनंती करायला आलो की पहिलं तर आपण हे उपोषण सोडावं. आपण जे म्हटलात की कॅबिनेटच्या जेव्हा कधी कॅबिनेट होणार आहे त्यावेळेस काहीतरी एक ज्याला काय म्हणतो की रिझल्ट ओरिएंटेड चर्चा होणं आवश्यक आहे. चर्चा झाली आहे, बरोबर आहे. आणि मी तुम्हाला अत्यंत म्हणजे खात्रीनं सांगतो, मला वाटत नाही की माननीय एकनाथ शिंदे साहेब जर मुख्यमंत्री असते तर आपल्या सर्वांना अशा पद्धतीनं बसण्याच्या अत्यंत संवेदनशील असा नेता आहे, मी स्वतः बघितलेला आहे. कार्यकर्त्याला भेटणारा, तळागाळातल्या माणसाला भेटणारा, त्यांच्या संवेदना जाणून घेणार आहे. बघा, ते काही देव नाही, बाबा इथं बसले, देव सुद्धा सगळ्यांच्या सर्व गोष्टी पूर्ण करू शकत नाही. हा माणूस असा आहे की म्हणजे वर्षा जे माननीय मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे, त्या वर्षांनी त्याच्या इतिहासात सुद्धा एवढे लोक बघितले नसतील एवढे माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी बघितले. लक्षात, पहाटे 4-4 वाजेपर्यंत 2-2, 5-5 हजार लोक असायचे आणि प्रत्येकाशी माननीय एकनाथ शिंदे साहेब बोलायचे, जाणून घ्यायचे, निश्चितपणे सोडवण्याचा प्रयत्न करायचे.
2.5 वर्षाच्या काळात
आणि मला माहिती आहे की त्यांच्या हाताला यश आहे आणि म्हणूनच आपण सर्वांना हे सगळं संधी मिळाली तीही त्यांच्याच प्रयत्नातून मिळाली. आणि मला ज्या अर्थी माननीय आमच्या शिवसेनेच्या सचिवांचा फोन आला त्या अर्थी हा विषय अत्यंत गांभीर्यानं त्यांनी सुद्धा घेतलेला आहे. लक्षात घ्या, नाही तर कोणी मला सांगा ना, मला काय माहिती होतं, बरोबर की नाही? हा, मला दिनकर अण्णांनी परवा येऊन सांगितलं होतं, अजय असं असं सगळी मंडळी बसली आहे, बाबा बसलेत, त्यांच्या भेटीला आपल्याला जायचं. परंतु काल मला आमच्या शिवसेनेच्या मुख्य सचिवांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला भेटून हे उपोषण कसं थांबवता येईल आणि त्यांच्या काय भावना आहेत त्या समजावून घ्या आणि मला कळवा. त्यामुळे शिवसेनेनं हा विषय सोडलेला नाही, हे पहिलं मी सांगायला आलो.
नाही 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 सोडला नाही.
शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून, एक शिवसैनिक म्हणून मी या ठिकाणी आलो, नाही तर इथे आलोच नसतो बाबा.
नाही, 100%.
पहिली गोष्ट ही. दुसरं, तुम्ही ज्या मैदानात बसला त्या मैदानाचं नाव अनंत कान्हेरे मैदान आहे. हे स्वातंत्र्यवीरांचं मैदान ज्या, आणि हे नाव आहे ना, याचं नाव आधी गोल्फ क्लब होतं, याला नाव वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलं आहे. याला गोल्फ क्लब नाही, याला स्वातंत्र्यवीर आनंद कान्हेरेंचं नाव द्या. त्यामुळे ह्या मैदानाला एक, वास्तूला एक वेगळं महत्व आहे. त्यामुळे ह्या वास्तूमध्ये तुम्ही केलेलं उपोषण, मला वाटत नाही ह्या वास्तूची काही गरिमा आहे, त्यामुळे वाया जाणार नाही. परंतु मी स्वतः परवा मंगळवारी मुंबईला जाणार आहे. मी साहेबांशी हा विषय व्यक्तिगत बोलेन. मी माननीय मंत्री महोदयांच्याही कानावर हा टाकणार आहे. आपण काल म्हटला की भरत शेठच्याही कानावर आपण हा विषय टाकू आणि अशी बैठक घडवून आणून काय करता येईल या संदर्भातलं एक ठोस पाऊल आपण उचलू. आणि शेवटी असं आहे की सगळी मंडळी आशाही वाईट असते, त्या आशेपोटी मला वाटतं कधी झालाय तुमचा ब्रेक, कधी मिळाला तुम्हाला?
आता चालूच आहे.
2 आहे.
1 महिना 2 महिने
त्यामुळे त्याआधी हा निर्णय होणं अपेक्षित आहे, नाहीतर त्या आशेपोटी ही सगळी मंडळी तशीच राहील.
नाही संपला कार्यकाळ.
त्यामुळे संपला कार्यकाळ संपलाय.
कार्यकाळ संपला आहे.
नाही, मग मला असं वाटतं आपण ताबडतोब ही बैठक घेतली पाहिजे. या संदर्भातलं गांभीर्य
एकाने आत्महत्या केली लातूर जिल्ह्यामध्ये एका प्रशिक्षणार्थ्याने, एकाला अटॅक आला, तो आता जे जे मध्ये मृत्यूशी झुंजतोय.
आता याचं अत्यंत नाही, मग पाटील साहेब मला असं वाटतं की एक छोटीशी नोट करून मला व्हॉट्सअपला आपण पाठवली तर मी ताबडतोब मी पण वर कळवतो. आणि या संदर्भातली एक बैठक, कारण ह्या बैठकीला नुसतं शिंदे साहेबांची बैठक घेऊन फायदा नाही आपल्याला, कारण मुख्यमंत्री यात असले पाहिजे, कारण ते आपल्या महायुतीचे प्रमुख आहेत.
नाही नाही, मुख्यमंत्री
आणि महायुतीचे प्रमुख म्हणून त्यांच्यापर्यंत ह्या भावना पोहोचवण्याचं काम आपण करू. शिंदे साहेबांना आपण सांगू. मला वाटतं या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी असले पाहिजे. आणि मग नक्की काय निर्णय ह्या सगळ्यांच्या भविष्याचा घ्यायचा आहे, या संदर्भात आपल्याला आग्रहाची मागणी करण्याचा मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करेल. मी आपल्याला विनंती करणार आहे की ही जी मंडळी आहे यांनी आधी यांची तब्येत सांभाळावी, कारण कुठलाही लढा देण्यासाठी आपण सशक्त असलो पाहिजे, कारण हा लढाच आहे. राहिला विषय तुम्ही सांगितलं की नेपाळ वगैरे, तर हे काय नाही, हा आपला महाराष्ट्र आहे. आपण एवढे काय छोटे मोठे आणि एवढे काय हे नाही, आपल्यात एक ताकद आहे लढण्याची, घेण्याची. नेपाळ हा वेगळा विषय होता, त्यामुळे ती चर्चाही करणं योग्य नाही. परंतु आपल्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी मी स्वतःही आग्रही आहे आणि हा आग्रह मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे व्यक्त करेल, हीच या ठिकाणी आपल्याला सांगतो. बाबा, माझी विनंती की आपण हे उपोषण जे आहे चालू ते त्यांना सोडायला सांगा, कारण त्यांच्या भावना तर पोहोचवण्याचं काम मी करणारच आहे आणि ते तुम्हाला जाणवेल सुद्धा, परंतु स्वतःच्या शरीराला असा त्रास देऊन हे योग्य होणार नाही. निर्णय कसा सकारात्मक होईल यासाठी आपण प्रयत्न करू. मला वाटतं पाटील साहेब, तुमचा सुद्धा मोठा अभ्यास या विषयामध्ये आहे, तर याचा एक प्रॉपर ड्राफ्ट करून जर तुम्ही मला पाठवलं तर या लढ्याची व्याप्ती काय, या लढ्याची गांभीर्य काय हे पोहोचवण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणे करेल. मला आपल्याला विनंती, आपण सर्व नाशिकमध्ये आला आहात, आपण जेवण केले की नाही मला माहीत नाही. बाबा यांची काही जेवणाची व्यवस्था वगैरे करायची असेल तर ती जबाबदारी मला सांगा, ती पण मी करण्यासाठी इच्छुक आहे. आणि हे सगळे सगळे आमच्या नाशिकचे पाहुणे आहात आणि मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा एक शिवसैनिक आहे, त्यामुळे आपली एक वेगळी नाळ आहे. पुनश्च एकदा तुमच्या समस्या पोहोचवण्यासाठी मी स्वतः मुंबईत जाऊन त्या समस्या पोहोचवेल, याचं गांभीर्य पटवून देईल, हे मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. आपण इथं मला बोलवलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमच्या जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यातील एक महिला रोज इथं उपोषणाला येते. तिच्या मुलीची एक भावनिक साथ तुम्हाला ऐकवायची.
बघा मी
2 मिनिट.
माईक घे ना पवन. माईक घे, माईक घे पवन, तुम्ही माईक घे, माईक घे ना.
खूप खूप लांब राहतात. तेव्हा मी म्हणालो, आई तू माझा व्हिडिओ काढून शिंदे मामांना पाठव, तर मी त्यांच्यासोबत बोलू शकते. शिंदे मामा, तुम्ही जेव्हा आईला नोकरीवर ठेवलं ना तेव्हा ती खूप खूप खुश झाली. ती माझ्यासोबत माझ्या शाळेत दररोज यायची, दररोज शिकवायची. मला खूप चांगलं वाटायचं. आता आता तर ती माझ्यासोबत शाळेत येतच नाही. जेव्हा मी तिला विचारलं तेव्हा ती मला म्हणली, बाळा मला शिंदे मामांनी कामावरून काढून टाकलं.
शिंदे मामा, तुम्ही तिला कामावरून काढून का टाकलं? तिच्याकडून काही चुकलं का? आता तर ती आम्हाला सोडून रोज नाशिकला आंदोलनाला जाते. आम्ही दोघं बहीण भाऊ फार रडतो आणि रात्री ती फार लेट येते, 12 वाजता 1 वाजता येते. शिंदे मामा, असं तुम्ही का केलं सांगा ना मामा मला. तुम्ही तिच्या कामाचे पैसे सुद्धा दिले नाही शिंदे मामा, असं का केलं तुम्ही शिंदे मामा? शिंदे मामा, तुम्ही तिला तिची नोकरी परत द्या ना, म्हणजे ती आमच्यासोबत परत शाळेत येईल. शिंदे मामा, मला खूप रडू येते. शिंदे मामा, सांगा ना तुम्ही असं का केलं?
मला एक सांगा की पेमेंट बाकी जे आहे हा विषय हा कधीचा? ह्या जे एक्सटेन्शन मिळालं त्याचे पेमेंट बाकी आहे का?
जानेवारी फेब्रुवारी
पहिलेचे बाकी आहे ना आताचे बाकी आहे?
पहिले पण जानेवारी फेब्रुवारी पण राहिले.
पाच महिन्याचं हे जे हा
काही विषय
माझा 8 महिन्याचं पेमेंट बाकी आहे.
अच्छा, त्याचे पण डिटेल त्याच्यामध्ये घ्या.
सर, माझ्या 8 महिन्यात बाकी आहे.
70% झालं, ठीक आहे.
कोण सर?
आणि अजून एक विनंती आपल्याला, शिंदे साहेब अन्नदाते आहेत, त्यांच्याबद्दल अशा व्हिडिओज करू नका, लक्षात घ्या. तुम्हाला काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, बाबाही जाणतात, आपणही जाणतात.
नाही साहेब, मी आपल्याला सांगू इच्छितो की शिंदे साहेबांच्या जर मनात आलं, मी रात्रीच्याला 1:30 वाजता भेटलो जाऊन आणि 2000 कोटी रात्रीच्याला भेटलो, सकाळी 2000 कोटी दिले, नंतर 2600 कोटी दिले, जेवणाची व्यवस्था केली.
हां,
त्यांच्यापर्यंत आमची जर व्यथा शिस्त गेली तर दुसऱ्या मिनिटामध्ये हा विषय मार्गस्थ आहे.
आणि साहेब
नाही म्हणून ऐका ना, तुम्हीच ऐका, मी सुद्धा याच चळवळीतून बाहेर आलो, मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. जो करतो ना त्याच्याबद्दल असं झालं ना तर मग त्याचा इंटरेस्ट संपतो.
हे बरोबर आहे.
बरोबर आहे ना? तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे कोणाच्या हातात काय आणि कोण नाही. त्यामुळे उगीच शिंदे साहेबांना टोचू नका अशांना, ठीक आहे नाही?
नाही नाही, साहेबांचं काम ज्या पद्धतीनं आहे
मी जे सांगतो ते ऐका. एकच माणूस आहे तुमची बाजू लावून धरणारा, आणि त्याला अशा पद्धतीने तुम्ही जर केलं
100%.
नाही नाही, त्यामध्ये आमचं
तर तुम्ही ठरवा, माझं काय म्हणणं नाही. जय महाराष्ट्र.
त्यांच्या
चला बाबा येऊ नये.
नाही, आम्हाला या ठिकाणी
कसं होतं ते असं नाही चालणार,
नाही, या ठिकाणी 100% नाही नाही, आपल्याला या ठिकाणी जर बघितलं तर शिंदे साहेबांच्यावरती एवढं प्रेम आहे आणि शिंदे साहेब एवढे चांगले आहेत की त्या अनुषंगाने आत्तापर्यंत आम्ही रात्रीच्या 1:30-1:30 वाजता, 2-2 वाजता, आणि साहेब तुम्हाला पटणार नाही की देहूतून आम्ही मुंबईला निघालो तेव्हा शिंदे साहेबांनी सांगितले बाबा तुम्ही आहे त्या ठिकाणी थांबा, आहे त्या ठिकाणी थांबा, तुम्ही या एक पुढे पाऊल पुढे यायची गरज नाही.
त्यांच्या हातात त्यांचं बोला ना तुम्ही. असं नाही साहेबांबद्दल नसतं.
त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवला, बरोबर ना? देहू दिंडीत कोण कोण होते? आम्हाला जेवणाला पैसे पाडून दिले महाराज,
मी काय सांगतो, देणारा माणूस आहे.
आणि त्यामुळे त्यांचे जाणीव.
आणि त्यांच्या तुम्हाला सांगतो, तुम्ही जेवढे तडपताय ना त्यापेक्षा जास्त ते तडपत असतील यापेक्षा.
आणि आता विषय असा आहे, आता या ठिकाणी
मला माहिती आहे साहेब.
की ह्याने जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीच्या अनुषंगाने आपल्याला माझी विनंती आहे की पूर्ण मंडळी, पूर्ण ताकदीची मंडळी शिंदे साहेबांनी हे काम त्यांच्या माध्यमातूनच होऊ शकतंय. त्यासाठी आपल्याला 100% ताकदीनिशी आपण जे प्रयत्न करणार त्या पद्धतीचा जर विषय झाला तर 100% आपल्याला आणि पटणार नाही की रात्री 2-2 वाजता, 1:30 वाजता भरतशेठ गोगावले साहेब, बरोबर ना ताई? रात्री 1:30 वाजता जेवण घातलं त्यांनी आम्हाला. किती वाजता?
अहो सगळे असेच आहे आपले.
आता तुम्हाला
हे शिवसैनिकच आहे.
आणि
आजच मी एक मिनिट फोन दाखव, एक मिनिट बघा भुसे साहेबांशी किती मी इथं काय असं नाही आलो, मी प्रत्येक आम्ही विचारून करतो. हे बघा सुशांत सिंह भुसे आणि दादाजी भुसे किती 1:09. कळकळ आहे म्हणून चालू ना, आम्हाला इथं काय भाषण करून करायचं
नाही. आता इथं भाषण साहेब आमचं कोण ऐकून पण घेत नाही.
तो व्हिडिओ डिलीट करू.
साहेब आम्हाला आहे ना दादा, तो व्हिडिओ एक नाही, शिंदे साहेबांच्या बद्दलचा निगेटिव्ह हा प्रकारच नाही, कारण जो माणूस आपल्यासोबत आहे, मी सातत्यपूर्वक सांगत आहे.
सुरुवातीचं ठीक होतं पण ते शेवटी ठीक नव्हतं.
आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी जे शब्द दिलाय मला, जे शब्द दिलाय तो शब्द पाळणारी व्यक्तिमत्व आहे आणि त्यामुळे आपल्याला पूर्ण विश्वास आहे की आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आम्हाला ह्या स्टेडियममध्ये साहेब आम्हाला क्रिकेटवाले शेवट आम्हाला कोणी बघत नाही, एक दुर्भाग्य आमचं इथं.
मैदानावर दुसरं कोण आहे? जंगल मिनाच्या मोर
मठातून आम्ही
मुळात तुम्हाला
आता
तुम्ही तिकडे बाहेर पडता.
हे जे छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे ना,
ए बाबा थांब, आता आमच्या आता बंद करा.
आता बंद करा.
बंद करा.
हे बंद नाही.
मला जे बोलते बोलतो.